शेठ जगताप गुंड सर विनंती आपण मैदानावर यायचे विकी शेठ जगताप गुंड सर गुंड सर चालू करायचे का विकी शेठ जगताप महेंद्रजी उपाध्ये हॅलो मंगेशाळ सुरू करा दादासाहेब पांडुळे सगळा बाऊट चालू करा, करा।, करा।, करा। सर्वांना आणि कुस्ती चलवते पुरुषकेश पैलवान जालना लालपट्टी सत्तर किलो सोलापूर विभागाच्या पात्रता फेरीनंतर हा

सचिन महागावकर मुंबई शहर लालपट्टी स्वागत आहे आणि अर्जुन काळे सोलापूर पट्टी मध्ये तयारायचं उद्घाटन करण्यात सौरभ जाधव सातारा पट्टी मध्ये तयारायचा कुलदीप पाटील कोल्हापूर पट्टी मध्ये व्हावा माथ्यागड क्रमांक दोन वरती सत्तर किलो माती भागातल्या लढती चालू आहेत पहिली फेरी चालू आहे सौरभ जाधव सातारा लालपट्टी मध्ये कुलदीप पाटील कोल्हापूर चालू कुस्ती नंतर आपले आनंद गुंजाळ स्वयंसेवक भाई आनंद गुंजाळ माती आखाड्यावर पाणी मारायचे आदेश साळवी कल्याण कशम मॅट क्रमांक दोन जवळ ताबडतोब या मयूर तांबे अहिल्या नगर ब्ल्यू कश्युम ताबडतोब यायचे मॅट जवळ सचिन महागावकर मुंबई शहर लालपट्टी आणि अर्जुन काळे सोलापूर निळी पट्टी मात्या आकडा क्रमांक एक वरती हजर राहायचं आहे एक महत्वाची सूचना आहे बडी साजन मंगल कारला इथे पैलवान मंडळींची राहण्याची व्यवस्था केलेली होती आपण पण काही कारणास आपल्याला ती आज बडी साजन मंगल कारले खाली करून देऊन तुमची इंद्रप्रस्थ मंगल कारले आणि लक्ष्मीनारायण मंगल कारले इथे व्यवस्था केलेली तरी यवतमाळ वाशिम इथली पायलवान मंडळ एक विनंती आहे दीड मिनिटामध्ये सात आणि एकशे सहा नंबरच्या रूमच्या चाव्या तुम्ही विजय सलामी दिलेल्या आहेत सुशांत देशमुख दुसऱ्याकडे करण्यात आलेली आहे निळीपट्टी विजय विनंती दीडच मिनिटामध्ये कुस्तीचा निकाल लावत पुढल्या फेरीमध्ये प्रवेश केलेला आहे सुशांत देशमुख सोलापूर निळीपट्टी विजय आजच्या या सौरभ जाधव सातारा लालपट्टी वर्सेस कुलदीप पाटील कोल्हापूर निळीपट्टी मध्ये यायचा आहे पलवान वेळ लावू नका चला येताना ओळखपत्र घेऊन या जाताना घेऊन जायचं दिवसाच्या सायंकाळच्या सत्रासाठी उपस्थित असलेले सचिन भाऊ तापकेर नगरसेवक संपलेल्या कुस्तीमध्ये अभिषेक चामड भंडारा निळीपट्टी विजयी आधी साळवी सचिन महागावकर मुंबई शहर लालपट्टी आणि अर्जुन काळे सोलापूर निळीपट्टी एक वरती चला सौरभ जाधव सातारा लालपट्टी विरुद्ध कुलदीप पाटील कोल्हापूर निळीपट्टी मयूर तांबे अहिल्यनगर ब्ल्युकाशो मॅट यायचे हिंदू गर्जना प्रतिष्ठान पुनीत पालन ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमानाने महिला पुरुष राज्यस्तरीय जिल्हा स्तरीय कुस्ती स्पर्धा दोन हजार पंचवीस दिनांक सात आठ व नऊ फेब्रुवारी महाविद्यालय ट्रक रोड पुणे आयोजित केले हिंदू गर्जना चषक वर्ष चौथे तरी सर्व मल्लांना एक नम्र आव्हान आहे की या हिंदू गर्जना चषक मध्ये जास्तीत जास्त सहभागी होऊन आपल्या बक्षीस आहेत त्यासाठी प्रथम क्रमांकाला कोरबॉक्सपासून अर्जुन पुकार पासून साईडला या चालू कुस्तीनंतर राकेश पाटणेकर मुंबई शहर लाल पट्टी मध्ये यायचाय कृष्णकांत देशमुख हिंगोली पट्टी मध्ये यायचाय ये किलो दोन लाल पट्टी मध्ये तयार राहा आणि सागर देवकदे पुणे जिल्हा निळ्या मध्ये तयार राहायचं उद्योजक राजूभाऊ याकाडे यांचं सहर्ष असं स्वागत आहे आईला नगर कुस्तीगीर संघाच्या वतीने तसेच आमदार संग्राम भाय अरुणका जगताप यांच्या वतीने त्यांनी स्टेजवर संदीप जी बोधगे कृषी सहाय्यक कृषी केंद्र यांचंही अहिल्यानगर कुस्तीगिरी संघाच्या वतीने सहर्ष स्वागत आहे मार्केट कमिटीचे संचालक माजी सभापती अभिलाष पाटील गिएस मार्केट कमिटीचे सभापती जी बोटे यांचंही अहिल्यानगर कुस्तीगिरी संघाच्या वतीने आमदार संग्राम भैया अरुण यांच्या वतीने सहर्ष स्वागत यश नकाते पिंपरी लालपट्टी आणि सागर देवकते पुणेकर यांचंही अहिल्यानगर कुस्तीगिरी संघा ज्योतीने सहर्ष स्वागत चालू नंतर राकेश पलवान मुंबई शहर लाल पट्टी मध्ये तयारायचं कृष्णकांत देशमुख हिंगोली पट्टी मध्ये तयारायचं आहे आकडा क्रमांक दोन वरती सत्तर किलो मधील कशा लढतीचा आलाय हॅलो उपमहाराष्ट्र केसरी राजभुल होणारी बाउंसर जेंडे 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 निकाल आणि संपलेल्या कुस्तीमध्ये अहिल्यानगर कुस्तीगिरी संघा ज्योतीने सहर्ष स्वागत संपलेल्या कुस्तीमध्ये कुलदीप पाटील कोल्हापूर निळेपट्टी विजय झालेला आहे राकेश पाटणेकर मुंबई शहर लाल पट्टी मध्ये या भरत कृष्णकांत देशमुख हिंगोली निळ्या पट्टी मध्ये आहे पैलवान जाताना पट्ट्या सोडून जावा भाऊसर सर सोड त्यांना साई भोंडवे माईक कडे संपर्क करा साई भोंडवे सोडा सोडा त्यांना सर सोडा त्यांना त्यांना सोडा चालू कुस्ती नंतर रायगड लाल कॉस्ट्युम विशाल माटे ठाणे ग्रामीण मध्ये तयार क्रमांक एक वरच्या चालू कुस्ती नंतर आपली कुस्ती होईल सत्त्याण्णव किलो चे पैलवान नोंद घ्या अशोक अशोकजी पवार यांचंही आयल्यानगर कुस्तीगीर संघा ज्योतीने सहशाचं स्वागत आहे पहिलवान चला पैलवान गणेश वाघमारे भैया हटाओ पंचायत समितीचे सभाप्रधान देशमुख हिंगोले निप हिंगोली टीम मॅनेजर आपला पलान उपलब्ध होत नाही माती आकडा क्रमांक दोन वरती सत्तर किलो माती उभा लढती चालू आहे पुढील कुस्ती लावण्यासाठी मी हिंदू गर्जना प्रतिष्ठानचे सदस्य विजयजी गायकवाड भारतीय जन